नमस्कार मित्रांनो, M H Naukri संदर्भ या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, sarkari Naukri संबंधी अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑलवर सेट करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण चार ते पाच संस्थेच्या शिक्षक भरतीविषयी जाहिराती पाहणार आहोत. तर चला तर सुरू करूयात. पहा, पहिली जाहिरात आहे विश्वास एज्युकेशन सोसायटी नागपूर यांची. तीन पदासाठी ही भरती आहे. मराठी माध्यमासाठी ग्रॅज्युएट टीचर सहावी ते आठवी, ग्रॅज्युएट टीचर नववी ते दहावी. या ठिकाणी विषय आहे सायन्स, अनुक्रमे इंग्लिश आणि मॅथमॅटिक्स. या ठिकाणी अनुक्रमे सोळा हजार आणि अठरा हजार अशा प्रकारचं मानधन तीन वर्षासाठी असेल. तीन वर्षानंतर वेतन फुल होऊन जातं. बघा, या ठिकाणी पेपर दोन सहावी ते आठवीसाठी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. पवित्र प्रणालीवर नोंद करणं आवश्यक आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाहिरात पाहू शकता. बघा, T A I T TET चाचणी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे नववी आणि दहावीसाठी उमेदवारासाठी. चला पुढची जाहिरात पाहूयात. पुढची जाहिरात आहे बघा, भिवापूर एज्युकेशन सोसायटी भिवापूर, तालुका भिवापूर, जिल्हा नागपूर. या ठिकाणी सहा पदासाठी चार पोस्टसाठी ही भरती निघालेली आहे. अनुक्रमे सहावी ते आठवी, नववी ते दहावी आणि अकरावी बारावीसाठी देखील ही भरती निघालेली आहे. या ठिकाणी वेतन दिलेलं आहे अनुक्रमे सहा ते आठला सोळा हजार, नऊ ते दहाला अठरा हजार आणि अकरावी बारावीला या ठिकाणी फिक्स मानधन असेल तीन वर्षासाठी वीस हजार, तीन वर्षानंतर वेतन फुल होऊन जातं. या ठिकाणी पात्रता दिलेली आहे B A B Ed, B S C B Ed आणि M S C B Ed, M A political science आणि एम ए सोशॉलॉजी. या ठिकाणी सहा ते आठला टी ई टी आणि सी सी टी टी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. पदसंख्या आहे <clears throat> चार. बघा, पवित्र पोर्टलवर नोंदणी करणं आवश्यक आहे आणि टी I T म्हणजे अभियोग्यता चाचणी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. चला पुढची जाहिरात पाहूयात. बघा, पुढची जाहिरात आहे मारुती ग्रामविकास शिक्षण संस्था वर्धा. बघा, वर्धा जिल्ह्यातील जाहिरात आहे. या ठिकाणी माध्यमिक शिक्षक पाहिजेत नववी ते दहावीसाठी. मराठी माध्यम आहे, विषय आहे समाजशास्त्र आणि जागा आहे एक. शैक्षणिक पात्रता आहे बी ए बी एड आणि शासन नियमानुसार या ठिकाणी अठरा हजार रुपये तीन हा तीन वर्षासाठी मानधन असेल आणि आरक्षणाचा प्रवर्ग आहे खुला प्रवर्ग. या ठिकाणी अभियोग्यता चाचणी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे आणि पवित्र पोर्टलवर नोंदणी करणं आवश्यक आहे. चला पुढची जाहिरात पाहूयात. पहा, पुढची जाहिरात आहे बघा, हुतात्मा स्मारक समिती आष्टी शहीद, तालुका आष्टी, जिल्हा वर्धा. या ठिकाणी बघा, मराठी माध्यमाची शंभर टक्के अनुदानित संस्थेमध्ये खालील पदं भरायची आहेत. या ठिकाणी बघा, पदवीधर शिक्षक सहावी ते आठवी, वेतन श्रेणी दिलेली सोळा हजार, विषय आहे गणित विषयासाठी ही भरती आहे, मराठी माध्यम आणि या ठिकाणी शैक्षणिक अर्हता आहे, क्वालिफिकेशन आहे पदवीधर कोणत्याही शाखेचा पदवीधर ग्रॅज्युएट आणि डी एड उत्तीर्ण असणं आवश्यक आहे आणि टी ई टी पेपर दोन किंवा C T E T paper दोन या उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. पदसंख्या आहे एक. बघा, दुसरी पोस्ट आहे पदवीधर शिक्षक नववी ते दहावीसाठी अठरा हजार मानधन, गणित विषय परत आणि मराठी माध्यमासाठी. पात्रता आहे B S C B Ed गणित, टी ए I T अभियोग्यता चाचणी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. दोन या ठिकाणी पोस्ट भरण्यात येणार आहेत. बघा, तिसरी पोस्ट आहे पदवीधर शिक्षक नववी ते दहावी अठरा हजार मानधन, सब्जेक्ट आहे विज्ञान, मराठी माध्यम, पात्रता आहे B S C B Ed, T I T अभियोग्यता चाचणी उत्तीर्ण असणं आवश्यक आहेत. रिक्त जागा भरण्यात येणार आहेत दोन विज्ञानसाठी. बघा, चौथी पोस्ट आहे उच्च माध्यमिक शिक्षक अकरावी बारावीसाठी वीस हजार रुपये मानधन असेल. विषय आहे रसायनशास्त्र, इंग्रजी माध्यमासाठी ही भरती असेल आणि पात्रता आहे M S C B Ed, T I T उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि पदसंख्या आहे एक. पाचवी आणि शेवटची पोस्ट आहे उच्च माध्यमिक शिक्षक, मानधन आहे वीस हजार, माध्यम आहे इंग्रजी, विषय आहे इंग्रजी, पात्रता आहे या विषयासाठी एम ए इंग्रजी साहित्य लिटरेचर, टी आय टी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. पदसंख्या एक. एकूण ही सात जागेसाठी या ठिकाणी भरती निघालेली आहे. बघा, या ठिकाणी आरक्षण देखील दिलेलं आहे. आरक्षणाचं प्रवर्ग आहे S C, S T, O B C, E W S, open. बघा, टी आय टी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. आवश्यक सूचनामध्ये यांनी उल्लेख केलेला आहे. पवित्र प्रणालीवर नोंद करणं आवश्यक आहे. बघा मित्रांनो, पुढची आणि शेवटची जाहिरात आहे. बघा, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती टप्पा दोन. बघा, N P Mangrulpir N P Mangrulpir primary या संस्थेची ही जाहिरात आहे. या ठिकाणी कास्टने आहे. या ठिकाणी रिक्त पद दिले आहेत. बघा, इतर मागासवर्गीयासाठी दोन जागा आहेत, विमा प्रसाठी एक जागा आहे, ई डब्ल्यू एससाठी एक जागा आहे, एस ई बी सीसाठी एक जागा आहे आणि खुल्या प्रवर्गासाठी एक जागा आहे. अशा एकूण सहा जागेसाठी ही भरती आहे. दिव्यांगाचा देखील या ठिकाणी कोटा दिलेला आहे, तो बहुतेक शून्यच आहे. या ठिकाणी बघा, शैक्षणिक व्यावसायिक अर्हता रिक्त पदाचा तपशील देखील दिलेला आहे. मराठी माध्यमासाठी अंडर ग्रॅज्युएट एक ते पाचसाठी यू जी टी सोळा हजार रुपये मानधन, all subject H S C D Ed उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. सी टी टी किंवा टी ई टी पेपर एक पेपर एक उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. आणि एकूण साधारणतः डी एड या पदासाठी पोस्टसाठी क्वालिफिकेशनसाठी सहा पदांची भरती या ठिकाणी निघालेली आहे. ही मंगळूरपीर जिल्हा वाशिम येथील ही जाहिरात आहे. बघा, पवित्र पोर्टलवर नोंदणी करणं आवश्यक आहे. टी आय टी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. आवश्यक त्या सूचना आपण या ठिकाणी पाहू शकतात मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो, आज आपण चार ते पाच जाहिराती पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती टप्पा दोन मार्फत मध्ये भरावयाच्या भरतीविषयी आपण जाहिरात पाहिली. असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.